सर्व शेतकरी मित्रांसाठी अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक 38 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये, तर सर्वसाधारण दर 6825 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 536 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर 6860 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 1865 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7025 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. आवक 1780 क्विंटलची. कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर 7080 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.